भारत छोडो आंदोलन चळवळीची घोषणा केल्यानंतर महात्मा गांधी यांना अटक केली. म्हणून अरुणा असफ अली यांना नऊ ऑगस्ट रोजी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे नेतृत्व केले. हा ऐतिहासिक दिवस लक्षात ठेवण्यासाठी नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिवस म्हणून साजरा केला जातो. बडनेरा येथे शहीद स्मारकाजवळ अमरावती शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने ब्लॉक काँग्रेस क्रमांक पाचचे अध्यक्ष संजय बोबडे यांच्या अध्यक्षतेखाली नऊ ऑगस्ट क्रांती दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी चळवळीस सुरुवात झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने महात्मा गांधीसह काँग्रेसच्या इतर मोठ्या नेत्यांना अटक करून चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला होता. ते अटकेनंतर अरुणा असफ अली. दुर्दैवाने अरुणा असफ अली यांचा उल्लेख कुठल्याही क्रांती दिनाच्या कार्यक्रमांमध्ये करताना दिसून येत नाही. यांनी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे नेतृत्व केले. ऐतिहासिक दिवस लक्षात ठेवण्यासाठी नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणून साजरा केला जातो. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात ऑगस्ट महिन्यात झाल्यामुळे या ऑगस्ट चळवळ किंवा ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हेच स्मारकाजवळील शहीद ज्योतीस अभिवादन करून स्वतंत्र चळवळीत शहीद झालेल्या हुतात्म्यांना पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थितांनी आपल्या मनोगतातून शहीदांच्या कार्यावर प्रकाश टाकला. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्ष संजय बोबडे, प्रकाश पहुरकर, शहनशाह, ज्ञानेश्वर झोंबाडे, अब्दुल रहमान चौधरी, भारती पाटील, राजश्री कुत्तरमारे, छाया वाघमारे, उज्ज्वला काळबांडे, किशोर खोब्रागडे, योगेश येते, ललिता तायडे, रंजना भालेकर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साजरा करण्यात येत आहे आणि त्याचं औचित्य साधून सुद्धा आणि आज दोन्ही कार्यक्रम आणि नऊ ऑगस्ट.
कारण जो आपण आज हसून बोलून जे आहे, आपण जे स्वतंत्र फिरत आहे, आपल्याला कोणी रोकठाप करत नाही, तर त्याच्या मागे या लोकांचा हात आहे. या लोकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता देशासाठी बलिदान दिलं. आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन यासाठी मनवला जातो की बंगाल आपल्या आपल्या याच्यामध्ये नाही नाही जालियनवाला बाग आहे, पण आपल्या म्हणजे पाऊस आणि दुसरं म्हणजे रक्षाबंधन आणि त्यातला एक शनिवार माणूस फिल्डिंग लावायला कमजोर पडतो. तर दुसरी गोष्ट आता याच्यामध्ये असा आहे प्रॉब्लेम की आपण बडनेरा काँग्रेस कमिटीचा जेव्हापासून मला अध्यक्षपद मिळालं तेव्हापासून हा पहिला कार्यक्रम आहे आणि पहिला कार्यक्रम झाला तर तो तो युवक काँग्रेस विथ बडनेरा शहर काँग्रेस होता. तर आजचा हा नऊ ऑगस्ट क्रांती दिन कार्यक्रम आपण पहिलेपासूनही करत आलेलो आहे, आजही करत आहे आणि पुढेही करत राहू. कारण ज्या लोकांनी एक साथ विश्राम होंगे, विश्राम. एक साथ सावधान होंगे, सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, राष्ट्रगीत शुरू कर. जय जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, हिंद हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय.
श्रद्धांजलि अपने सबने देना चाहिए और ये अपना अधिकार है कि ऐसे लोगों को साल में एक बार जिन्होंने देश के लिए अपनी बलिदान दिया, ऐसे नौ अगस्त के दिन जिन्होंने कुर्बानी दी, उन लोगों को अपने दिल से याद करके उन्हें।
अंधार काऊन पडला बाबा? माझा मोबाईल बाहेर. हा, बस राहिले. संजू, हात जोडा.
हा जोडा.
इकडे बा, इकडे बा संजू.
तिकीट बी भेटू द्या म्हणा हा.
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, हिंद हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय.
देश के शहीद अमर रहे, अमर रहे.
देश के शहीद
अमर रहे, अमर रहे.
देश के शहीद
अमर रहे, अमर रहे.
देश के शहीद
अमर रहे, अमर रहे.